नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे युवा प्रयोगशील शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आपण इथं आता क मक्का लागवड केलेली आहे. तुम्ही बघू शकता, आपला हे चारचे अंतर आहे एका ड्रीपमधला आणि आपण ह्या ड्रीपच्या इकडं अर्धा फूट आणि इकडून अर्धा फूट म्हणजे एक फुटाचं हे अंतर ठेवलेलं आहे. आणि प्लॅन टू प्लॅन म्हणजे झाडातील अंतर आपण साडेसात इंच ठेवलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपण ह्या टोकन यंत्राच्या साहाय्याने आपण मी स्वतः मक्का लागवड केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, हे असं आहे शेतकरी मित्रांनो, याच्यात मक्का बसते आणि हे इथून याची चाळणी असते खालून, ही चाळणी आहे आणि हे चोच आहे समजा, आणि याचं अंतर साडेसात इंच आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर मका ही पीक लागवड करत असाल तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमच्या पद्धतीने जर मक्का लागवड केली तर शेतकरी मित्रांनो, आपण एकरी पन्नास ते साठ क्विंटल उत्पन्न सहज घेऊ शकता. आता हे तुम्ही बघू शकता, खूप हलकं शेत आहे आणि इथे मुरमाड शेत आहे, म्हणजे लाल मातीचं शेत आहे आणि खूप हलकं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण इथं पन्नास ते साठ क्विंटल एकरी उत्पन्न घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अजून माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला माहिती विचारू शकता किंवा चॅनलला सबस्क्राईब करून चॅनलमध्ये आपल्या पूर्ण संपूर्ण व्हिडिओ मक्का किंवा कपाशी पिकाचे संपूर्ण व्हिडिओ मी टाकलेले आहेत, तुम्ही नक्की बघू शकता. तर चला शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला नका विसरू. धन्यवाद.